आई तर चला ना आता, झाला ना टाइम झाला ना, कधी चालता?
हो हो चाल ना बापा. बरं सुशीलाबाई अं, चालतो आता, निघतो आता, झाला वाढदिवस, आता निघतो. गौरी चाल ना, भर ना बॅग, चाल ना. ते लेकरं कुठं खेळून राहिले तर घे आराध्याला की, चल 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 बरं लवकर. shantabai गौरीला कायले नेता आता, राहू द्या ना अजून दीड एक महिना राहतो म्हणते ते तर एवढ्या घाई गडबडीनं तिला कायले घेऊन नेता तुम्ही, आणि तुम्ही कायले जाता आता घाई गडबडीनं, उद्या जा जा मस्त आरामानं. नाही ना सुशीलाबाई नाही, हा टाइम नाही आहे रावाचा, आता तिकडे एकटेच आहे ते, वावर पाहतीन, घरी काय करतीन, तर तिकडे रोनाचा आहे ना. आणि आता पावसा पाण्याचा टाइम आहे, आता पेरणीची तयारी करायला लागन, आता राहायचा टाइम नाही आता कुठं. तर झाला ना वाढदिवस आता गौरी, बरं आता गौरीला घेऊन जातो आता, राहिले ना आठ पंधरा दिवस, ते राहतो म्हणे ना अडीच एक महिने, चांगला पाऊस पडेवर, तर राहू द्या ना चांगला पाऊस पडेपर्यंत. हा काय ले आताच काय ले घाई करता, डिलिव्हरी काय आताच आहे काय तिची, आताच घाई नको करा shantabai, आता राहू द्या तिले, आणि तुम्ही बी राहा रातभर. काय म्हणतो बेबीबाई, कांताबाई, आपला इंदिराबाई, हा पार्वतीबाई, कमलाबाई, विमलाबाई, काय म्हणतो, राहा आता रातभर राहा. आता काय कोणत्या मिसानं येणं होते, हा मुक्का पडते तेव्हा येणं होते बापा, कुठे येता मग तुम्ही, राहा राहा आजच्या दिवस राहा, मस्त पाहुणचारगी करतो. हो आता जावाची घाई नको करा shantabai, राहा रातभर तरी राहा, उद्या सकाळी उठून चालले जा झाला घंटा. मी उद्या नाही करणार घाई, पण आज करतो, राहा आजच्या दिवस. कुठं जमते सुशीलाबाई, राही ना, कामा धंद्याचे माणसं हाव आम्ही, बाया हाव, राहिना नाही जमत आता. उद्या माझ्या ठेला आहे ना, आज मी सुट्टी पाडली बापा, उद्या नाही पाडू शकत सुट्टी, एक दिवसाची सुट्टी दुसऱ्या दिवशी नाही पाडू शकत. आता राहीन तर मग अजून सुट्टीच पडून उद्या, आता नाही राहत बा, झाला ना वाढदिवस आता नातींचा, बस आता निघतो आम्ही. मला फोन येऊन गेला मा भावाचा, कधी येतं बाई, कधी येतं बाई, तर आता जावाच लागन सुशीलाबाई, नाही राहिना नाही जमत.
माया घरी रोनाच आहे ना सुशीलाबाई, दोघं बापले का आहे, एकटी कल्पना लेकरू सांभाळून काय करन ते बिचारी, तर माय काय कुठं राही ना जमत नाही सुशीलाबाई.
सुशीलाबाई हे पहा, आम्ही राहाच्या बेतानं आलोच नाही आम्ही, म्हटलं जावा वाढदिवस झाला आपल्या घराकडे, मी तर हे ठरवून आले का सांग मग गौरीला घेऊन येतो बा. आता काय अजून गोल्या येईन अजून तिले घेवाले, त्याच्यापेक्षा आता आम्ही दोघंही मायले का आलोच आहो, तर सांग मग चाललो जातो आता गौरी ना आम्ही. हा
हो ना बापा, हा शांताबाईनं कूलरही घेतला सुनीसाठी, आणि सुशीलाबाई तुम्ही पाठवत नाही पोरीने.
कूलर घेतला पण पहिले नव्हता काय कूलर? होता पहिले होता, आता नवा घेतला. गौरी नवा कूलर घेतला मस्त, आता मस्त थंडक लागते. हा चल भर बरं कपडे, चल बरं. आई माझी इच्छा आहे राहायची, आठ पंधरा दिवस राहतो म्हणतो, मग येईन लागन तर.
एवढी राहिली तरी मनच नाही भरलं काय? हा दोन तीन हप्ते राहिली ना, आता चला आता संग मग. आता मी काय घडी घडी घेवाले नेवाले येणार नाही तुले, काम आहे मले, कामं पडून तुलेच नेवाले नाही येणार मी. चला आता संग मग, आलोच आवा मी तर.
नको येता घेवाले, बाबा आणून देईन मला.
मी आणून देईन जवाई बापू, मी आणून देईन तिले. हो राहू द्या, तिची इच्छा आहे, राहतो म्हणते, राहू द्या.
राहू दे ना शांता, राहू दे ना तिले, राहतो म्हणते तर राहू दे. मग काय राहायला भेटन तिले, येवायला भेटन काय मग? आता आली राहतो म्हणते तर राहू दे, नाही तर मग पहिलेच नाही पाठवायचं होतं. मी पाठवली काय खेटू खेटू जाय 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 करून? तिची इच्छा होती माहेरी येवाची राहायची, आली ते. मग कनी पहिलेच सुनीले आपण सुविधा देवा पुऱ्या का माहेरी आली बी तर चार दिवसातच घरी आली पाहिजे अशा shantabai. आता तिची इच्छा आहे राहायची तर राहू दे ना. काहून सुविधा नाही का बाप्पा माघारी? रस्त्यावरच खाते का ते? रस्त्यावरच अंग धुते काय? रस्त्यावरच झोपते काय? गौरी काहून माघारी सुविधा नाही भेटत का तुले, म्हणून तू आईच्या घरी राहतो म्हणता काय? नाही नाही आई, तसं नाही, तसं काहीच नाही गंगा काकू, तसं काही नाही. सगळ्या सुविधा सुख सुविधा मला सगळं भेटते, पण आता माझी इच्छा आहे अजून दहा पंधरा वीस दिवस राहायची. मग डिलिव्हरी झाल्यावर मग एक वेळ मी गावले गेले तर मग काय मला येवायला भेटते, मग काय अजून मला येवायला भेटते. म्हणून म्हणतो आई थोडं पंधरा वीस दिवस राहतो, मग येऊन जातो मी, तसा काही प्रॉब्लेम नाही मला. ठीक आहे, तू इच्छा आहे राहायची राहतो, आणि मग कधी येवाची इच्छा होईल फोन करून देतो, बोला येऊन जाईल.
राहून जा shantabai, सगळ्याला म्हणतो मी, राहून जा रातभर, मग जा जा उद्या.
नाही जमत भाऊ राहणं, नाही जमत राहणं. चल ना ठीक आहे, मस्त तुम्ही चार पाच घंट्यातच खूप मस्त हावगाव केला, मस्त वाटलं आम्हाला. आता रातभराचं काय टेन्शन घेता, आता निघतो आम्ही, हाय गाडी गोल्या हाय संग आमच्या, होऊन जातो आमच्या घरी.
बरं बरं ठीक आहे, निघा मग.
अमाय गौरी लेकरं कुठं आहे? ते माई पिंकीनं आराध्या तिकडेच करून राहिले, दे ना आवाज, आता जाते म्हणा आई म्हणा. हो हो ठीक आहे.
येते का नाही येत बोटे? माय लेकर राहते का काय तर फोनही नाही केला शांतीनं, का येऊन राहिली राहून राहिली का काही म्हणून. पाहू काय करून फोन, येते का काय तर. मग तसा मला माया बंदोबस्त करायला होते, खिचडी मांडून घेतो मग, नसन येत तर येत असन तर बसतो आरामानं मस्त.
हॅलो,
हा शांता, मी बोलून राहिलो, काय मुक्काम आहे का?
कुठं मुक्काम? वा मुक्काम नाही आहे, निघालो आम्ही, निघालो, पोचतो आता एक दीड घंटा लागन, पोचतोच एक दीड घंट्यात.
हा ठीक आहे ठीक आहे, तेच म्हटलं फोनही करायला खाली नाही, हा फोनही करत नाही का राहते का येते म्हणून मी आपल्या वाट पाहत बसन, मग मुक्काम करा तिथं, म्हणून मी करून पाहिलो फोन.
पहिलेच सांगितलं होतं ना तुम्हाला, आता गावातल्या सगळ्या बाया आहे, कोणाचं जमते का राहीन, सगळ्याले काम आहे, तर मग येणार येऊ राहीन नाही येऊ पहिले सांगलं होतं ना, मग का दहा वेळा फोनच करू तुम्हाला, येतो येतो ना राहतो राहतो करून.
आता इथचं बोलणं वेगळं राहते, तिथं गेल्यावर माणसाचा विचार काय पलटते काय नाही. हा राहूनच गेले तर.
मुक्काम केला असता तर फोन केला असता तुम्हाला म्या, का बा मी मुक्काम करून राहिली गोल्याचे बाबा, येऊन राहिली ना मग कायले फोन करू तुम्हाला.
हा ठीक आहे ठीक आहे, चाल चाल ठीक आहे, आता ये मग.
हो तोडला आंबा झाला, सौदा गिवदा झाला सगळा क्लिअर?
आता येऊनच राहिली घरी, ये ना घरी, आता फोनवरच सांगून देऊ का सगळं एबीसीडी?
ठीक आहे ठीक आहे, येतो. बरं ठीक आहे, येऊनच राहिली घरी. हो चहा घी मांडून पिऊन घेता, नाही तर कोळ कोळ करत बसले रान, मग आल्याबरोबर म्हणा मांडणं चहा.
पेलो मी चहा मांडून पेलो मी, मांडलो एक कप, पेलो मी चहा, चहाची काही वाट नाही पाहत मी.
ठीक आहे मग चला ठेवतो, या येतो मग आम्ही.
हो ठीक आहे चल.
तेरे मेरे होठों पे मीठे मीठे गीत मितवा. अरे संदीप, हा काय भाऊजी बोला ना. चहा चहा म्हणतो, चहा चांगला झाला होता. तुले येत वाटते संदीप स्वयंपाक बी करता सगळं नाही? डाळ भात पोया भाजी येते नाही? आता चहाच एवढा टेस्ट केला होता तो हा, तर स्वयंपाक बी करताच येत असं. हम्म येते, तुटकं फुटकं येते भाऊजी, एवढं खास नाही येत. बाईच्या सा- हातासारखा टेस्ट नाही येत बा आईच्या बाईच्या हातासारखा. थोडस येते असंच खावापुरतं, आपलं खाऊ शकतो एवढं बनवता येते बा मध्ये. हम्म अरे वा, चांगली गोष्ट आहे मग. आता तुझी बहीण येते कधी न काय कधी, चल ना मग आता करून टाकू स्वयंपाक धीरे धीरे. अं, आता स्वयंपाक भाऊजी मी येईन ना बाई, येतो म्हणे ना. म्या केलता ना भाऊजी, म्या फोन केलता ना बाईले, येतो म्हणे बाई. आता स्वयंपाक करायची जरूरत नाही आपल्याला, येते बाई. किती वाजता येते ना किती वाजता नाही ते? रातच्या दहा वाजता येईन तर मग दहा वाजता स्वयंपाक करून काय, मग जेवण कधी करून मग झोपू कधी, उद्या सकाळीच कामाला जावं लागते. म्हणून म्हणतो संदीप, चल आपण दोघं साडे भाटवे करून घेऊ स्वयंपाक. एक दिवस तिले आराम, रोज रोज तर करतेच आपल्यासाठी स्वयंपाक, आज आपण करून टाकू दोघं साडे भाटवे. चल बरं उठ बरं, चल मी बी मदत करतो तुझीवाली. चल बरं उठ बरं, होय होय पटकन चल, आपण स्वयंपाक करून टाकू, आराम दे एक दिवस बहिणीले. असं म्हणता भाऊजी? बरं ठीक आहे. मग भांडे घासाचे होते भाऊजी, मग घासून देता का तेवढे भांडे? मग स्वयंपाकाला लागू मग. आता संदीप मग म्या कधी केलं नाही बा करते का, मग मला येत नाही बा म्हणून. आता अं, चल ना घासून घे ना, मी झाडून काढून घेतो. चल तू भांडे घासून घे आणि मग स्वयंपाकाला लागू मग. हं? काय भाऊजी भांडे बी नाही घासतायत तुम्हाला? नाही ना अगळ्या संदीप, नाही येत बुवा मला. आता नाही येत तर नाही येत, त्याच्यात काय सरम, नाही येत मला. झाडून काढता येते बुवा, मी झाडून काढून घेतो, तू भांडे घासून घे. ओके ठीक आहे भाऊजी, ठीक आहे बुवा, करतो. खाऊ खाऊ डकरते महाभीम, खाते पोसरते आणि डकरते. आता लावतोच आज महाभीम, घरी नाही आहे ते तर चांगला काम आहे. मी करतो मस्त आराम आता. काय झाडतो मी, आजपर्यंत मी झाडल्या हात नाही लावला घराला ना, आज झाडू झाडत महाभीम करतो मस्त आराम आता. मस्त आराम करते आणि आता आणि लगन लगन करते.
भेटली गाडी? बसून दिलं गाडीत का बस रस्त्यावर बस स्टँडवर सोडून दिलं आणि जा म्हटलं तर येऊन गेले.
भेटली गाडी, भेटली त्याले. जीप होती एक लागली होती, जीपीमध्ये सगळे जण बसून गेले. भेटली गाडी, गाडी भेटली, गाडीत बसले, सुटली गाडी. मग मी इकडे आलो.
बरं झालं भेटली गाडी तर. ये राहा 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 केलं तर राहिले नाही. एवढे जण होते म्हणून काय झालं, राहिले असते एक रात्र राहिले काय. मी स्वयंपाक करत नव्हती, मी करत होती. मी सगळं सामान सुमान आणून ठेवलं होतं मी मस्त.
कामं धंदे राहते ना सुशीला, एवढे जण गावातले प्रत्येक घरच्या बाया, तर फक्त जवाईनं बाई राहिले असते तर ते राहिले असते. तर गावातल्या सगळ्या बाया होत्या, कोणाचे काही प्रॉब्लेम कोणाचे काही प्रॉब्लेम नाही राहत. आणि सुशीला गौरीले नेतो म्हणे तर पाठवून द्यायला पाहिजे होतं आपण.
काय ले त्याच्याच मतानं? हा त्याच्याच मतानं काय? त्याच्याच मतानं नेतो म्हणलं तर नेतो ना, भारी झाली का आपल्याला आपली पोरगी? आपण पंधरा दिवस तिची इच्छा आहे राहिले तर ठेवू नाही शकत काय? पंधरा दिवस आपण पोचू नाही शकत काय?
अरे आता ते आपली पोरगी नाही राहिली, आपली पोरगी आहे पण आपल्या घरची नाही राहिली सुशीला. आता ते त्याच्या घरची सून झाली, त्याची आनबान शान झाली आता, तर त्याचा जास्त हक चालते तिच्यावर. चाल म्हटलं तर झाले ती.
हो ते तुमचे विचार तुमच्यापाशी ठेवा, त्याच्याच मतानं नाही होईन काही. घडीतल्या घडीत उठलं सुटलं चाल म्हणजे का मग चाललीच जाईन का भटकन तयारी करणं चाललीच जाईन, माहित नाही साहित नाही, मग पहिलेच नाही सांगायला पाहिजे होतं ते ना. काल मी फोन केला होता काय आराध्याच्या वाढदिवसाला ये जा, तर तेव्हाच काय सांग काय झालं त्याला सांगाले? हा तेव्हाच काऊन नाही सांगितलं मग येईन बाई ना शांताबाई ना का बा गौरीला तयारी करून ठेव जा, मी आम्ही गौरी संगच घेऊन येऊ गौरीले. तेव्हा नाही सांगितलं, वेळेवर म्हणते चाल उठावरले कावड्यावानी म्हणजे काही बी. आणि गौरीने फोन केला होता जवायाले, तर मग जवायाने बी तर नाही सांगितलं गौरीले का बा आपण संगच येऊन जाऊ म्हणून. हा वेळेवर म्हणते shantabai बी न ग जवाई बापू बी तर चाल वेळेवर घाल कपडे भर कपडे चाल, म्हणजे तिथून भर कपडे इथं इथून भर कपडे तिथं, हेच काम राहिले का महापोरीच्या मांगात, म्हणून मी जाऊ नाही दिली मी. आणि तिची बी इच्छा नाही आहे, हा पंधरा वीस दिवस राहायची इच्छा आहे तिची. आणि काय म्हणे कूलर घेतला म्हणजे पहिले माई पोरगी गरमी ते मला मी जे ऐकलं गौरी सांगे नाही मला, सांगून नाही राहिली होती मला, आता मला माहित पडलं गौरीला गरमी झाली तिथं म्हणून इथं पळत आली ते. काऊन नाही काय झालं, काऊन जोर जोरानं बोलून राहिली बाबा, काय झालं? गौरी तुला सांगितलं नाही मला का तिथं कूलर नव्हता आणि तुझी सासू म्हणे होता कूलर, आता नवीन आणला. हा होताच नाही कूलर, म्हणून तर ते गावातली बाई म्हणायला लागली कूलर आणला आता. हा होताच नाही कूलर, तुला गरमी झाली तिथं मला माहित आहे गरमीची तुला झोप नाही येत म्हणून तू इथं आली बरोबर. आई तर आता काय झालं तर मग आता राहू दे ना. नाही बरोबर आहे तुझ्या गौरी, आपल्या सासरची बी लाज राखा लागते, हा ठेवा लागते जराशी, आणि आपल्या माहेरची बी ठेवा लागते. हा सासरच्या गोष्टी माहेरमध्ये नाही सांगा लागत आणि माहेरच्या गोष्टी सासरमध्ये नाही सांगा लागत. पण गौरी एक गोष्ट एक बी येते, आपल्याला माहेरी आपल्याला सासरी जर त्रास होत असला तर माहेरी सांगणं गरजेचं राहते. माहेरचे लोक काही त्याच्यात तोड काढते. हा तुला गरमीचा त्रास झाला तू इथे येऊन गेली पण मला सांगितलं नाही. हा तिची कमीपणा तुझ्या सासरची कमीपणा मापासून लपवली तू ना. हा आई आता त्याच्यात काय सांगायचं, मी म्हटलं होतं गोल्याजीले, पण आता समजून बी घ्या लागते ना आई. त्याचा पैसे भेटायचे होते तर म्हणे पैसे भेटले म्हणे मग घेऊ म्हणे कूलर म्हणे. आई तरी माझी सासू म्हणे बी आमच्या रूम मधला कूलर घेऊन जा, पण मीच नाही घेतला. होत होती मला थोडीशी गरमी, मग आता दिवस काढा लागते ना, नाही काढा लागत का? मी पावसाळ्याभर उन्हाळभर इथं राहतो मी, निघले दिवस का मग चालले जाईन मी. तर आता घेतला म्हणते ना कूलर, हा घेतला ना ते लाजीनं घेतलाच ना ते कूलर, मला चालत म्हणे ना. हो त्याच्यात काय सांगायचं बरोबर आहे, पण त्रास होत असला तर सांगायचा, घुटत नाही राहायचा. आता मोठा त्रास झाला तर सांगा नाही बाबा. आता मी थोडा थोडासाही सांगू का आईले? हा थोडा थोडा ना तर मग घर वाया जाते मग. उली उलीचं बोललं तर सांगू, उली उलीच्या तर मग वाया जाते नाही.
बरोबर आहे बेटा तू, हा, बरोबर आहे मा, बरोबर आहे. दोन्ही घरच्या लाज राखा लागते बेटा, बरोबर आहे तू. हा पटलं, ठीक आहे. आता आरामानं राय मग मस्त दोन एक दीड महिना राय मस्त आरामानं. आता म्हटलं ना तुझ्या सासून इच्छा होईल तर फोन करून देतो. आता एक दीड महिना राय, मी नेऊन देईन मग.
हो बाबा ठीक आहे.
सांग मग संदीप काय करू मी आता? तू जसं जसं सांगशील तसं तसं करतो बा मी. जास्त काही नाही भाऊजी, तुम्ही लसण शिलून द्या एवढे आताचे, मी तोपर्यंत डाळ आणि भात कुकरमध्ये मांडून देतो, तुम्ही एवढे लसण शिला, मग समोरचं पाहू मग. बरं बरं संदीप, अरे हाट महाभीन संदीप मी थांब बरं, तू डाळ भात मांडून दे, मांडतो काय कुकरमध्ये तर मी थोडासा फोन करून येतो शेटले, उद्या थोडासा टाइम होईल म्हणून. नाही मग शिलतो मी लसण शिलतो, मग मग सगळं करू मग संग मग. हा ठीक आहे, मी बात येतो मी फोन लावून बाहेरून, इथं घरात नेटवर्क नाही पकडत म्हणून बाहेर करायला लागते फोन, आहे का नाही? ठीक आहे ना भाऊजी, जा तुम्ही फोन लावा पटकन आणि पटकन या मग, मी तोपर्यंत डाळ भात मांडतो. मग आपल्याला भाजी बी कायची भाजी करू भाऊजी? भाजी ते आपली पत्तागोबी, पत्तागोबी करून टाक नाही? ठीक आहे भाऊजी, या मग तुम्ही फोन करून पटकन, मी मग पीठ भिजवून तर तुम्ही भाजी कापून घे जा. बाद अर्ध्या घंट्यात आपला स्वयंपाक होते. बाई आज खुशच होऊन जाईन भाऊजी, पार्वती बाई आज खुशच होऊन जाईन आपल्यावर. हो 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 हो, आज तिले खुशच करत आहे आज तिले, म्हणून तर तुला म्हटलो मी संदीप का आपण स्वयंपाक करून घेऊ म्हणून. बरं तू मानते, मी बात येतो फोन करून, मग करून घेऊ दोघं मिळून. जा भाऊजी या बातच. मा भिन भाऊजी तर दावपानीच करते, मी भांडे घासलो तर झाडझूड बी केली नाही भाऊजीनं, झोपून गेले मस्त, झाडझूड मॅच केली, भांडे मॅच घातले घासले. आता फोन करायची आठवण आली, आता काय बोलू काय बोलू, आता त्याच्याच घरी राहून त्याच्याच बोलणं परवडत नाही. कर हा संदीप कर, मी येतो बातमी चालू कर, तू थांबतो नको. हो हो भाऊजी हो, या लवकर या. आले काय का रामदास भाऊ वहिनी काय म्हणते, मुक्काम आहे का मग? का येते बोट्या? येते ना, येते येते, आताच फोन केलो होतो मी, हे झालं एक दीड घंटा, आता येतच असतील, येते येते मुक्काम करतील काय का रामलाल भाऊ? एवढ्या सगळ्या गेल्या ना गावातल्या बाया सगळ्या गेल्या, एवढे जणी मुक्काम करतील काय? येते येते, तेच विचारायला आलो बुवा, मा घरची बी येते का नाही येत? मा घरची बी तर गेली. ठीक आहे ना, ठीक आहे, सगळेच गेले, सगळे बाया गेल्या, येते येईनच आता. गोल्या आहे सांगा, टेन्शन नाही आहे उद्या, तसं टेन्शन नाही रामदास भाऊ, एकटे बी येतेत आपल्या गावातल्या बाया, काय कमी धाकड आहे का, एकटे येतेत. पण आता येते का नाही येत, मुक्काम करते म्हणून विचारायला आलो, तर येते का मग? बरं ठीक आहे. आली काय शांते? आले का वहिनी? माईची बी आली असेल मग.
हो रामलाल भाऊजी आलो बा, कुठं मुक्काम करणं परवडते काय? आलो, गंगा बी आली ना, सगळेच आलो आम्ही, सगळेच आलो.
बरं ठीक आहे, मी रामदास भाऊ जवळ तेच विचारायला आलो वहिनी, येतेत का नाही येत बुवा?
नाही येतेत का नाही तसं कसं, आम्ही मुक्कामाला गेलोच नव्हतो, आम्ही वाढदिवस झाला की येतोच म्हटलं होतं, आलो ना सगळेच आले.
ठीक आहे मग वहिनी.
हो.
गोल्या गोल्या राहिला का?
तो राहते, तो तर पाच मिनिट राहत नाही तिथं. आला तो आला संगत हाय तिकडे उभा. रमेश आहे, विजय आहे, हाय तिकडेच.
बरं, सुनबाई येतो म्हणे काय ना, काऊन सुनबाईले काऊन नाही आणलं मग संग?
नाही म्हणे, अजून आठ पंधरा दिवस राहतो आई म्हणे, इच्छा आहे म्हणे आठ पंधरा दिवस राहायची. तिची आई बी नाही म्हणे, तिचे बाबाही म्हणे मग राहू द्या, तर नाही आणलं मग तिला, राहिले.
चांगलं केलं आता, सुनबाईची इच्छा होती तर ठीक आहे. मान मग चहा आता.
पा तुम्हाला म्हटलं होतं ना म्या चहा मांडून पिऊन घ्यायचा म्हणून, आल्या बरोबर आता चहाचा ढमान मारू मांडू का? थकली बाकली गरमी किती होती, आता चहा मांडू का? तेच तोंडात शब्द बसून गेला तुमच्या. मांड मग चहा, मांड मग चहा. पेले नाही काय?
अरे अरे शांते, एवढं नको भडकू, मी पेलो चहा, मी तुझ्यासाठी म्हणून राहिलो. आधी आता एवढ्या दुरून थकून बाकून आता मन मान त्यासाठी चहा, मग एक कप जास्त टाकून देतो, मला देऊन देतो, चहा पिऊन घेऊ सांग मग. तुझ्यासाठी म्हणतो, माझ्या बिनकोणाच्या भलाईसाठी बी बोलणं परवडत नाही बहीण, आपल्याच उरावर गोटे पडते.
असं अशी कोणती भलाई होय तुमची? आणि त्याच्यात स्वतःचा स्वार्थ लपला आहे ना, भलाई म्हणता दुसऱ्याची भलाई, दुसऱ्याच्या भलाई मध्ये बी स्वतःचा स्वार्थ आहे. आणि तुम्हाला चहा पाहिजे म्हणून मला माई भलाई सांगून राहिले तुम्ही. मानतो बापा, मानतो चहा.
मान मग चहा मान मग. अं, गेले आंबे गिंबे तोडून गेले, पुरा सौदा झाला, दिले पुरे रुपये.
असं काय दिले का पुरे रुपये दिले, चांगलं झालं, नाही तर उधार ठेवलं आणि त्याच्याच मागं फिरा लागते. चांगलं झालं देऊन दिले पुरे, घेऊन घेतले पुरे तर.
मग काय करतो तर आता आंबे नेले घरून, वावरातून आंबे नेले आणि पैसे उधार ठेवू का मी? मा हाती नाही येते उधारी. पुरे पहिलेच म्हटलं तुम्ही पैसे पुरे घेऊन ये जा, आंबे तोडले का पैसे पाहिजे.
चांगलं ठीक आहे.
झाला वाढदिवस मस्त चांगला झाला, आराध्य खुश असं नाही?
बापा तिची खुशी काय सांगता, चांगला वाढदिवस केला, मस्त केला. खि खिदळत होती मार, मस्त केला. मांग नाही लागली, आम्ही आलो तर त्या खेळत होती तिकडे, म्हणून नाही तर मांग लागली असती.
ठीक आहे, आता एखादा वाढदिवस त्याच्याही घरी.
हो नाही तर काय, तर कुठं जीत करत बसता. बरं मानतो चहा.
हो मान.
पिंकीचे बाबा आले का तुम्ही बी? संदीप बी आला ना, फोन आलता त्याचा, आलो म्हणे घरी आहो म्हणे. कुठं आहे मग, बाहेर गेला का फिरायला?
आहे ना घरी आहे, आला संदीप बी आला, मी बी आलो. आहे अंदर आहे संदीप, अंदर आहे.
अंदर आहे संदीप तर कधी अंदर बसत नाही, आज अंदर काय करून राहिला तुम्ही? बाहेर बसले आहे मस्त पायावर पाय टाकून, आणि संदीप अंदर काय का झोपला काय? काय तापगी पाय का?
नाही नाही तापगी काही नाही, अं, आहे ना घरात आहे, अं, स्वयंपाक करते.
काय स्वयंपाक करते?
हो आता संदीप म्हणे भाऊजी मला मस्त बनवता येते म्हणे स्वयंपाक म्हणे, आ, बाई काय बनवून म्हणे, बाईच्या हातचा काय स्वयंपाक म्हणे, मा हातचा स्वयंपाक एका हॉटेलले मागं टाकते म्हणे, फाईव्ह स्टार हॉटेलले मागं टाकते म्हणे, असा म्हणे बा संदीप. संदीप हा मोठे मोठे हाकत होता, म्हणून म्हटलं कर मग आता, आता तुला किती टाइम लागते येवाले ना किती नाही, तर म्हटलं एक दिवस तुला सुख देवा. मी करू लागलो असं नाही, मी करू लागलो. आता फोन आला होता म्हणून इथं येऊन बसलो, नाही तर मी करत होतो. तो करून राहिला संदीप. मग घे ना आराम आता एक दिवस, आता काय टेन्शन घेतं.
संदीप म्हणे त्याला कुठं स्वयंपाक येते करता? बेचाव स्वयंपाक करते तो ना, माहित आहे ना मला त्याच्या हातचं कसं करते तर हळद नाही टाकत आणि टाकली तर लयच टाकून देते, बरोबर माप नाही येत त्याला. आणि तुम्हाला कधी म्हणत हो काही बी हातची लावता, तुम्हीच म्हटलं असेल कर स्वयंपाक म्हणून, स्वतः मस्त बसले इथं बाहेर ना, मा भावाला स्वयंपाकाला लावलं काय? मोठे हुशारच आहे हो तुम्ही तर. येत नव्हती का मी करत नव्हती का मी काय उपाशी ठेवत होती का तुम्हाला?
आता तुझ्याच भावाबद्दल तूच वाईट बोलतो काय? कसाही करू बिचारा करते ना, मला तर तेवढंही नाही येत बा.
हो चांगलेले वाईट ना वागलेले वाईट, मोठे हुशारच आहे. वा लग चला करतो मी स्वयंपाक पटपट.
जाय नाही तर इकून मी काय आडवा बसलोय का रस्त्याने? जाय आराम घे म्हणतो तर तू आराम तुला पचत नाही, जाय कर.
तुम्ही करा स्वयंपाक मग द्या मला आराम. मा भावाला करायला लावताना आराम घे म्हणता, मोठे हुशारच आहे.
वा रे वा, वा रे वा माई बायको, नवऱ्याले म्हणते स्वयंपाक कर आणि भावाले भाऊ स्वयंपाक करून राहिला तर तुझं मन दुखते.
मी तुम्हाला बी नाही म्हणत ना त्याला बी नाही म्हणत, तुम्ही काऊन मा भावाला स्वयंपाक करायला लावला? तुम्हीच म्हटलं सन त्याले का संदीप करून घे म्हणून, म्हणून तो करायला लागला, नाही तर तो त्याच्या मतानं नाही केलं असतं त्यानं.
जाय जाय जाय, तोंड नको बाजू, जाय कर जाय.
कपटी वानाचा असे माणसंच नाही पाहिजे म्हणलं, कपटी आहे. स्वतःचा भाऊ राहिला असता तर बसून ठेवला असता, तर लग्न होतो रे मग मा भावाची जिंदगी सुधरून जाते लग्न झालं का.